नाही, अशोकचा बेस्ट पॉइंट काय आहे? रिदममध्ये असतात ते आणि त्यांची शिकण्याची वृत्ती आहे.
हं.
म्हणजे ते कोरिओग्राफर जे दाखवतील ते करतात. आता कोरिओग्राफर पण त्यांच्या तब्येतीच्या हिशोबानेच शिकवणार.
हं.
ते काय ऋतिक रोशन नाही करायला लावणार त्याला, है ना?
बरोबर. हं, हं.
<laughs> तर ते त्यांच्या बॉडी लँग्वेजला साजेशीच कोरिओग्राफी असायची आणि ते रिदममध्ये करायचे. त्यामुळे फार वावगं काही कोणाला वाटलं नाही.
हं, हं.
पण ते हे म्हणायचे की ती डान्सर, तिला जास्त मुवमेंट द्या, मला <laughs> असं नका, मला मुवमेंट एवढ्या नको, तिला जास्त मुवमेंट आहे, ती डान्सर आहे, असं वगैरे चालायचं.
देऊ नका. <laughs>
आणि बेस्ट is सचिनने मला अ, प्रत्येक पिक्चरमध्ये सुंदर गाणी दिली.
हं.
म्हणजे अ, मग ते माझा पती करोडपती असो किंवा हे अलीकडचं माझा नवरा अ, नवरा माझा नवसाचा असो, म्हणजे इतकी सुंदर गाणी दिली ना की त्याची पॉप्युलॅरिटी पण खूप झाली आणि त्यांनी हेरलं की मी चांगला डान्स करू शकते.
हो. नवरा माझा नवसाचा. हं.
त्यामुळे त्यांनी मला त्या हिशोबाने कोरिओग्राफी पण दिली आणि चांगलं करून घेतलं ते त्यांनी माझ्याकडनं, असं मला वा- वाटतं डेफिनेटली.
हं. निश्चित. मी तुम्हाला एक अ, आता तुम्ही काम केलंय ashok saraf यांच्यासोबत म्हणून विचारेन की ashok saraf असे म्हटलं की इंट्रोवर्ट वाटतात. ते पटकन बोलत नाहीत, ते खूप बोलत नाहीत, ते मोजकं बोलतात.
हो.
पडद्यावर ते धुमाकूळ घालतात. पण प्रत्यक्षात, त्यामुळे प्रत्यक्षात ashok saraf कसे आहेत?
हो.
तुम्ही पाहिलेले, तुम्ही अनुभवलेले.
म्हणजे मी तर एवढा अनुभव घेतला असेल ना त्यांचा, मी एवढे जेवढे फिल्म्स त्याच्याबरोबर केले ना, ॲटलीस्ट दहा बारा फिल्म्स केले असतील मी त्याच्याबरोबर.
हं.
आणि अ, तो इतका सा छान मित्र आहे ना, खूप छान मित्र, इतका पॉझिटिव्ह, हेल्पफुल, गाईड. आणि माझा पहिला पिक्चर प्रेम करूया खुल्लम खुल्ला, म्हणजे जरी लक्षा हिरो असेल तरी आमचे एकत्रच सीन असायचे ना.
हं. हो, सीन असायचे.
आणि पूर्वीचा तो जमानाच असा होता की आता कोल्हापूरमध्ये पण शूटिंग असेल तरी एकच हॉटेल असायचं ज्याच्यात तीन चार पिक्चरचे शूटिंगचे ऍक्टर्स राहायचे.
काय म्हणता?
हां. आणि त्याच हॉटेलमध्ये सगळे आम्ही मग रात्री एकत्र जेवायचो पण.
धमाल असेल.
भले तो तो पिक्चर करतोय, मी ह्या पिक्चर करतेय, ती ती पिक्चर करतेय, तो पिक्चर करतेय, पण आम्ही सगळे एकत्र असायचो.
हां. हां.
त्यामुळे जेवण एकत्र, केटरर एकच होता सगळ्यांना पुरवणारा जेवण पण.
पोळी जेवण हां.
त्यामुळे मजा असायची खूप.
हं.
फॅमिली टाइम आम्ही स्पेंड करायचो. इनफॅक्ट तेव्हाचं शूटिंगही नाईन टू सिक्स मध्ये संपायचं ऑलमोस्ट.
खरंच?
हो, रात्री रात्री नसायचंच एवढं शूटिंग. आउटडोअरला एक दिवस सुट्टी असायची, एव्हरी सेकंड सॅटर्डे आम्हाला सुट्टी असायची.
बापरे!
मग त्या सुट्टीत आम्ही फिरायचो, कोल्हापूर फिरायचो.
<chuckles>
त्यामुळे ते बॉन्ड वेगळंच निर्माण व्हायचं.
वाह!
ते स्पेस असायचं ना बॉन्ड निर्माण व्हायला.
हं, हं. हं, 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 हं.
आणि अ, अशोक बरोबर तू म्हणशील तर मितभाषी आहे तो, फार ओपन सगळ्यांशी नाही होणार.
नाही होत.
पण नशिबानं, माझं नशीब चांगलं की तो, म्हणजे मी त्याला गुरुस्थानी पण मी मानते, कारण त्याने त्याच्या त्याला ऑब्झर्व करून मी एवढं शिकली आहे ना परफॉर्मन्स वाईज कसं करायचं.
हं.
म्हणजे इंडस्ट्रीत आल्यावरती मी त्याला ऑब्झर्व करायला सुरुवात केली पहिलं बघितलं तर. म्हणजे प्रेम करूया खुल्लम खुल्ला असो किंवा माझा पती करोडपती असो किंवा कुठला पण सिनेमा, माझ्यासमोर तो असायचा ना, मी त्याला बघायचे की तो आता काय करतोय, आता काय करतोय, आता कुठून प्ले करतोय, काय करतोय.
हं. हं,
म्हणजे त्याच्या नकळत मी त्याच्याकडनं बरंच शिकले.
हं, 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 हं.
म्हणजे फेसिंग कसं द्यायचं, लाईट कसा घ्यायचा, ह्या गोष्टी कोणी शिकवत नसतं.
बरोबर.
तुम्हाला तुमचे शिकायच्या असतात किंवा समोरचा तर तू आणि मी आपण आहोत, तर तुझ्यावर माझी शॅडो नाही पडली पाहिजे, तुझी शॅडो माझ्यावर नसली पाहिजे, ह्याचं भाव भान राखणं, ज्याच्यामध्ये तुम्हाला ॲक्टिंगही करायचं आहे, मेन ॲक्टिंग आहे, पण ह्या सगळ्या ज्या कोलॅटरल जबाबदाऱ्या असतात ना, त्या तुम्हाला पाळून ॲक्टिंग करायचं असतं, तर तुम्ही प्रॉपर ॲक्टर असता, Screen actor.
हं. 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 बरोबर. हं. हं, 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 हं. बरोबर. हं, हं, हं.
स्टेजवर तुम्ही बिनधास्त असता, इकडे फिरा तिकडे फिरा, अख्खं स्टेज तुमचं असतं.
बरोबर.
पण स्क्रीनला त्या कॅमेऱ्यासाठी तुम्हाला परफॉर्म करायचं असतं. त्यामुळे डेफिनेटली एक वेगळं अ, त्याचं मीडिया आहे तो तुम्हाला परफॉर्मन्ससाठी.
हं.
फिल्म्स असो, वेब सिरीज असो, टी व्ही सिरियल असो, ते वेगळं माध्यम आहे.
हं.
त्यामुळे त्याचं चौकटीतलं तुम्हाला परफॉर्मन्स आला पाहिजे करता. तर अशोक तर कमाल आहे. मी तर कायम त्याला म्हणते, अ, तुझ्या नावाचं एक इन्स्टिट्यूशन असलं पाहिजे, ज्यात तू नसेल तरी नसशील तरी चालेल, लोकांनी बस तुझ्या गोष्टी ऑब्झर्व करायच्या, तुझे सिनेमे ऑब्झर्व करायचे. मी त्याला नेहमी सांगते हे, आणि तो म्हणतो, बस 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 बस. <laughs> त्याला फार कौतुक केलेलं आवडत नाही.
<laughs> कळलं मला ते त्यांचे हावभाव क- दिसले ते तू कसं बोलतो.
<laughs>
<laughs>
आता जर रिसेंटली आम्ही फिल्म केली जीवन संध्या, इतका सुंदर सिनेमा, आता ओ टी टीला आहे तो, ॲमेझॉनला आहे.
हं, हं. हो. हं.
इतका सुंदर सिनेमा आणि आजही तितकीच त्याच्यामध्ये फायर आहे ते काम करायचं आणि तेवढीच एनर्जी आहे त्याच्यामध्ये.
हो.
म्हणजे पर्वतीवरती आम्ही शूटिंग केलं पुण्यामध्ये आणि बाकी युनिट हश-हुश करत चाललं होतं. हा पठ्ठ्या दहा बारा किती पण ते स्टेप्स होते, वरती जायचं होतं, तेवढे स्टेप्स तो चढला, जितकं पाहिजे होतं तेवढं केलं त्याने डायरेक्टरसाठी.
स्टेप्स आहेत चढायचे.
आणि त्याच्या मागे मी पण होते. म्हणजे मला कळत होतं की मला म-, त्रास होतोय, Not exactly त्रास, म्हणजे आपण फिटनेसवर काम करतो, पण जे मेहनत असेल त्याच्या, अ, वयात त्याला तिथं जायला, तर definitely he is putting a lot of effort.
हं. हं.
त्यासाठी तो किती फिट आहे. तो ना एक, अ, काय म्हणतात, एक ओव्हरऑल पॅकेज आहे. म्हणजे अमिताभ बच्चन कसा हिंदीमध्ये आहे, तसं ashok saraf मराठीमध्ये आहे.
हं. हं.
त्याच्या मागे नाही कोणी, त्याच्या पुढे नाही कोणी. He is one and only one. कमाल आहे तो माणूस.
हं.
मी, मी स्टेजवर त्याच्या, अ, अ, ह्याच्यासाठी सम्राट अशोक आणि हे ते वगैरे काय काय मध्ये मध्ये कार्यक्रम झाले ना, त्याच्यात मी सगळ्यांना तेच सांगायचं, बघ त्याच्याकडे बस बघा तुम्ही आणि शिका, बस होईल तुमचं, धन्य होईल आयुष्य.
हो, हो, हो. बरोबर.